हे आमचं घर आहे आणि हे शेजारचं हे घरसुद्धा जळालं होतं. मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही बघितलंच, अमेरिकेमध्ये लॉस एंजलिसला खूप मोठी आग लागलेली आहे आणि तिथे असा एक इश्यू समोर आलेला आहे की जे फायर हायड्रंट असतात ना, ते ड्राय होते, म्हणजे त्याच्यातून पाणीच येत नव्हतं. तर तुम्हाला हे जे घर दिसतंय ना आमच्या शेजारचं, तर हे आमचं घर आहे आणि हे शेजारचं हे घरसुद्धा जळालं होतं. I think मी यायच्या आधी 4 वर्षापूर्वी हे घर जळालं होतं. श्रीकांत मला नेहमी व्हिडिओमध्ये दाखवायचे की हे घर जळाले, आता याचं काम चालू झालेलं आहे. की आता अमेरिकेमध्ये जर घरांना आग लागली तर प्रत्येक कम्युनिटीमध्ये एक फायर हायड्रंट असतो, म्हणजे प्रत्येक असं अंतरावर ठेवलेला असतो. तर ठराविक अंतरावरती फायर हायड्रंट असतात आणि त्यातील पाण्याचा वापर करून ही आग विझवली जाते. तर आमच्या 7-8 आमच्या कम्युनिटीमध्ये आमच्या घराच्या समोरच आहे फायर हायड्रंट आणि त्याचा होम इन्शुरन्सला डिस्काउंटसुद्धा भेटतो जर तुमच्या घरासमोर जर फायर हायड्रंट असेल. आणि ह्या कम्युनिटीमध्ये आमच्या इथे आहे आणि थोडंसं अंतरावर गेलं तरी पुढेसुद्धा आहे. तर प्रत्येक ठिकाणी असं असतंच. आणि 4 कलरचे असतात. 2 वर्षापूर्वी उन्हाळ्यामध्ये एक 7-8 घरं सोडून त्यांच्या गराजला आग लागली होती. तर जे फायर मार्शल असतात, तर ते त्यांच्याकडेच की असते ते ओपन करायची, आपण कुणीच ओपन करू शकत नाही. तर फायर मार्शल येतात फायर ब्रिगेडची गाडी घेऊन आणि ते ओपन करून ती आग विझवण्यासाठी इथून पाणी वापरतात. तर पर मिनिट 3000 गॅलनपर्यंत पाणी बाहेर येतं आणि आग विझवली जाते. तर प्रत्येक फायर हायड्रंटची जी कॅपॅसिटी असते ती वेगवेगळी असते. 1500 असते काहींची, काही ते 3000 गॅलन. एक गॅलन म्हणजे ऑलमोस्ट 3.75 लिटर असतं, म्हणजे 3.78 लिटर असतं. तर त्याचा वापर करून आग विझवली जाते. हे घरसुद्धा जळालं होतं, आता हे यांनी नवीन बांधलेलं आहे. आणि इथे फायर हायड्रंटच्या समोर असा एक रूलसुद्धा आहे की तुम्ही त्याच्यासमोर गाडी उभी करू शकत नाही. जर तुम्ही गाडी उभी केली तर तुम्हाला पोलिसांनी बघितलं, कॉप्सने बघितलं तर तुम्हाला फाईनसुद्धा लागू शकतो. कारण की सपोज घर इथे कुणाच्या घराला आग लागली आणि तुमची गाडी जर तिथे उभी असेल तर तुम्ही ऑब्स्टॅकल आहे त्या गोष्टीसाठी, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे त्याचा फाईनसुद्धा लागू शकतो, खूप मोठा फाईन लागतो. तर आता आमच्या घरासमोरच फायर हायड्रंट आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर हे आहे आमचं घर आणि तिकडे समोर तुम्हाला येलो कलरचं दिसते ते आहे फायर हायड्रंट.
आणि लॉस एंजलिसमध्ये तुम्ही बघितलं की खूप मोठी आग लागली होती आणि हजारो एकरमध्ये जमीन जळून खाक झालेली आहे. लोकांची घरंसुद्धा जळून गेली. खूप वाईट अवस्था झालेली आहे तिकडे. आणि तिथे असा एक इश्यूसुद्धा समोर आलेला आहे की फायर हायड्रंटमध्ये पाणीच नव्हतं. म्हणजे त्याची पण इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे सध्या की पाणी का नव्हतं, फायर तो पण इश्यू इन्व्हेस्टिगेशन चालू आहे की. आणि आग तर अजून विझलेली नाही आहे. आग कशी लागली त्याचासुद्धा अजून इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याचंसुद्धा कळलेलं नाही आहे. तर आता हे आहे, तर हे बघा, हे आहे for emergency use only, unauthorised use is theft. तर दुसरं कोणी यूज करू शकत नाही ते. आणि जे फायर मार्शल असतात त्याची की असते त्यांच्याकडे, तेच ओपन करू शकतात ते, आपण कुणीच ओपन करू शकत नाही इथे. आणि काही ठिकाणी लोकं त्यातून पाण्याची पण चोरी करतात, म्हणून हे त्याच्यासाठी ते मेसेजसुद्धा त्याच्यावरती लिहून घेतात आणि त्याची दर वर्षाने अशी मेंटेनन्ससुद्धा ठेवला जातो त्याचा. तर ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे, पण काही ठिकाणी तसं होत पण नाही. आणि वेगवेगळ्या कलरचे असतात, तर आमच्याकडं असा कलरचा आहे. तुमच्या घरासमोर असं मी तुम्हाला सांगितलं की होम इन्शुरन्ससाठी सुद्धा त्याचा तुम्हाला डिस्काउंट भेटतो. तर बघा, हा आहे fire hydrant. तर आता खूप थंडी आहे आणि ढगाळ वातावरण झालं आहे पूर्ण, थंड आहे हवा खूप. आणि जेव्हा फ्रीजिंग टेम्परेचर होतं, मायनसमध्ये टेम्परेचर जातं, तेव्हा इथे सांगितलं जातं की तुम्ही तुमचं टॅप वॉटर थोडं चालू ठेवत जा, कारण की जर टॅप वॉटर तुम्ही चालू ठेवलं नाही तर जे खाली वॉटर लाईन असतात ते खूप खाली असतात, मग पाणीसुद्धा गोठतं आणि तुमच्या ज्या पाईपलाईन असतात ना त्या फुटू शकतात. आणि काही ठिकाणी असं म्हणजे भरपूर ठिकाणी भरपूर घरांमध्ये असं होतं की काही लोकं ट्रिपला जातात आणि घरामध्ये कुणीच नसतं, तेव्हा त्यांच्या पाईपलाईन फ्रीज होऊन फुटूसुद्धा शकतात. मग इथे असं सांगितलं जातं की तुम्ही असं डीप डीप पाणीसुद्धा तुम्ही सोडा, म्हणजे चांगलं तुमची पाईपलाईन वगैरे सगळं व्यवस्थित राहतं. तर चला, आता थंडी आहे खूप बाहेर, तर फायर हायड्रंट तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी बाहेर आले. आतमध्ये जाते. आज आहे भोगी, भोगीची भाजी बनवायची आहे. व्हिडिओ असणार आहे तो स्किप करता नक्की बघा. आणि सण तुम्हाला दाखवते, बाहेरचं वातावरण दाखवते. तर हे आहे आमचं घर आणि हे शेजारी दोन आजी दोन आजोबा राहतात आणि हे तिकडे, आणि ही आहे आमची कम्युनिटी पूर्ण. तर चला आता आतमध्ये जाते. थंडी आहे खूप, तशी आज थोडीशी थंडी कमी आहे.
भोगीची भाजी बनवण्यासाठी मी आता मसाला तयार करून घेत आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे चांगलं मी परतून घेणार आहे. आणि काल मी पटेल स्टोअरमध्ये गेले होते तर मला भाज्या भेटल्या नाही. तर हे फ्रोझन उंधियो मिक्स असतं, गुजराती लोकं उंधियो बनवतात, तर आपल्याच भाज्या असतात त्याच्यामध्ये, वालपापडी, वांगी, बटाटा सगळं ते होतं. आणि ह्या थोड्या भाज्या भेटल्या होत्या मला, वांगी आणि वालाच्या शेंगा, त्या सोलून ठेवलेल्या होत्या रात्रीच मी. तर ह्या थोड्याशा भाज्यांमध्येच मी भोगीची भाजी बनवणार आहे. आणि तीळ तर महत्त्वाचे आहे, तीळसुद्धा मी चांगले परतून घेतले. आणि हा कांदा चुलीमध्ये आरावरती भाजलेला, तो तर खूप छान मस्त खरपूस भाजून आणलेला होता बाहेरून. आणि थोडीशी मेथीची भाजीसुद्धा बनवली मी. मेथीची भाजी मला जास्त शेंगदाण्याचा कूट टाकून आवडते. तर हे तुम्हाला मी दाखवते हे मिक्स कसं होतं फ्रोझन. तर त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या होत्या, बटाटा होता आणि कंदसुद्धा होते पर्पल कलरचे, आणि मेथीचे वडे बनवलेले ते सुद्धा त्याच्यामध्ये ठेवलेले होते, आणि वाटाणे, तर तुरीचे दाणे, सगळ्या ह्या भाज्या होत्या आणि वांगे मोठे होते. तर मस्त असं हे मिश्रण होतं. आणि त्याच्यानंतर मी वांगेसुद्धा छोटे छोटे काप करून घेतले आणि ते सुद्धा मी आता ॲड करणार आहे भोगीच्या भाजीमध्ये. मसाला मी मिक्सरमध्ये वाटून घेतला आणि तेलामध्ये परतण्यासाठी टाकून दिला. आणि त्याच्यानंतर सगळे मसाले टाकून घेतले, आपले जे घरचे मसाले असतात त्याच्यामध्येच मी बनवलेलं आहे भोगीची भाजी. तर मस्त असं तेल सुटलेलं आहे तेलाला. त्यानंतर सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आणि त्यानंतर 10 मिनटं शिजवण्यासाठी मी ठेवून दिलं. मस्त असं सगळं ते मिश्रण होतं आणि सगळं छान लागत होतं ते मिश्रणसुद्धा, तुरीचे दाण्याचे आणि पावट्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, तर मस्त असं होतं. आणि त्याच्यानंतर आता आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे आणि मस्त अशी आणि तरीसुद्धा आलेली आहे. मी आता बनवत आहे बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरी इथे बनवण्यासाठी मी त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करते नेहमीच, कारण की इथे पीठ खूप दिवसांचं असतं आणि थोडंसं कडवट लागतं, पण ठीक आहे, आम्हाला ऑप्शन नाही आहे त्याच्यामुळे. आणि जयलासुद्धा ही बाजरीची भाकरी खूप आवडते, त्यानेसुद्धा मेथीची भाजी, दही आणि ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली. तर सगळ्या अशा बाजरीच्या भाकरीचं पीठ मी गरम पाणी टाकून मळून ठेवून घेतलं आणि एकदमच मळून ठेवलं म्हणजे पटकन भाकरी होऊन जातात. आणि ही परात आहे ना आत्ता एवढ्यातच आणली होती इंडियामधून, तर त्याचा मला खूप चांगला उपयोग झाला. नाही तर मी ताटामध्येच बाजरीची भाकरी बनवायची आणि मस्त अशी तीळ लावून भाकरी मी तयार करून घेतल्या.
बाजरीच्या भाकरी बनवता बनवता मी देवासाठी पण छोटासा एक नैवेद्य बनवून घेतला बाजरीच्या भाकरीचा. आणि सगळ्या बाजरीच्या भाकरी 3-4 बाजरीच्या भाकरी बनवल्या मी त्याच्यामध्येच आणि चांगल्या खरपूस अशा भाजून घेतल्या. तुम्ही बघू शकता की मस्त अशी खरपूस बाजरीची भाकर भाजून झालेली आहे. आणि आमच्याकडे इलेक्ट्रिक स्टोव नाही आहे, आमच्याकडे प्रोपेन गॅसचा आहे, त्याच्यामुळे बाजरीच्या भाकरी मस्त भाजल्या जातात. आणि मस्त अशी भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. देवाला नैवेद्य दाखवला आणि ही बघा आपली भोगीची भाजी, त्यानंतर थोडीशी मेथीची भाजी घेतली आणि मस्त अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खूप दिवसातून आणि थंडीमध्ये तर खूप छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आणि गरजेच्यासुद्धा असतात तीळ लावून बाजरीची भाकरी खाल्लेली. तर त्यानंतर संध्याकाळी मी गूळ तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या पोळ्या बनवल्या, तर त्याची तयारी करून घेतली. संध्याकाळी शेंगदाणे भाजले, तीळ भाजले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विलायची पावडरसुद्धा टाकली. जयला खूप आवडते, त्याचे लाडूसुद्धा जयला खूप आवडतात, त्याचे थोडे लाडूसुद्धा बनवले मी आणि थोड्याशा शेंगदाण्याच्या पोळ्यासुद्धा केल्या. पोळ्या ह्या 4-5 दिवस तर चांगल्या खूप चांगल्या राहतात आणि त्या गरम करून पण तुम्ही खाऊ शकता. आणि मस्त अशी टम्म फुगलेली गूळ शेंगदाण्याची आणि तिळाची पोळी मस्त जयला तर खूप आवडते, तर त्याने गरम गरमच खाल्ली, त्याला खूप आवडली आणि तो मला सारखा बोलत होता, अगं दे आई मला. तर अशा शेंगदाण्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.